नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा मतदानानंतर सांगलीत काँग्रेसने आपल्या कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला तेथे महाविकास आघाडीच्या विरोधात बंडखोरी करून निवडणूक लढवणारे विशाल पाटील व काँग्रेस नेते विश्वजित कदम उपस्थित होते. त्यावरून सांगली जिल्ह्याचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुखांनी काँग्रेसवर जोरदार आगपाखड केली आहे. दरम्यान काँग्रेसने आमचा विश्वासघात केला असून आम्ही विधानसभेला त्यांना धडा शिकवू असे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुखांनी म्हटले आहे. त्याचा दाखला घेत शिंदे गटाचे नेते आमदार संजय सिरसाट यांनी ठाकरे गटावर निशाणा साधला आहे. दरम्यान उद्धव ठाकरे व संजय राऊत यांनी शिवसेनेला काँग्रेसबरोबर फरफटत नेले, त्याचे परिणाम त्यांना आता भोगावे लागत आहे. हीच भूमिका आधीच घेतली असती तर शिवसेना फुटली नसती. संजय राऊत यांनी शिवसेनेची वाट लावली असे टीकास्त्रही सिरसाट यांनी सोडले आहे. मात्र संजय सिरसाट यांच्या या वक्तव्यावर ठाकरे गट काय प्रतिक्रिया देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.